यापूर्वीही महाराष्ट्रात महायुतीचे सरकार सत्तेवर होते आणि आताही आहे. फरक एवढाच आहे की पूर्वी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आणि आता देवेंद्र फडणवीस आहेत. खुर्च्यांची नुसती अदलाबदल झाली नाही तर धोरणं बदलून गेली आहेत, दृष्टिकोन बदललाय. कालचे एकदिलाचे निर्णय आजचे घोटाळे कसे काय झाले हेच सर्वसामान्य नागरिकाला समजेनासं झालंय. नमस्कार, मी अविनाश आदक, आपण पाहतात To The Point. Fadnavis यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचे नवी विटी नवे राज्य सुरू झाल्यापासून त्यांच्या कारभाराचे दणके शिवसेनेच्या वाट्याला जास्त आले. फार कमी दणके राष्ट्रवादीला बसले. सध्याच्या ऐरणीवरील प्रश्न म्हणजे पी ए आणि ओ एस डी यांच्या नियुक्तीचा. तो अधिकार मुख्यमंत्र्यांना आहे हे सर्वांनी मान्य केले असले तरी पूर्वीच्या सरकारमध्ये हा हक्क एकनाथ शिंदे यांनी बजावला होता का? त्यांनी तर मोकळीक दिली होती असे अधिकारीही सांगतात. हाच नव्हे तर अनेक प्रश्न सध्या वादामुळे चर्चेत आहेत. मुंबईच्या झोपडपट्ट्यातील सफाई, शौचालयांची देखभाल आणि घनकचरा व्यवस्थापनाचे एक हजार चारशे कोटी रुपयांचे कंत्राट एकाच खाजगी संस्थेला दिले जाणार होते. पण मुंबईचा कचरा साफ करण्यासाठी पुण्याचा झाडू ठाणे मार्गे कशासाठी हा प्रश्न आता हलक्यात घेतला गेला नाही. त्यांनी हे कंत्राटच रद्द करून टाकले. याच पद्धतीचे त्यांनी एस टी बसेस खरेदीला ब्रेक लावला, निर्णयाची चौकशी लावली. अडीच वर्षांच्या राजवटीत असे अनेक हलक्यात घेतले गेलेले निर्णय फडणवीसांनी चौकशीच्या कक्षेत आणणे आता सुरू केलेले दिसते. एकनाथ शिंदे यांनी सांगितले होते की मला हलक्यात घेऊ नका, पण प्रत्यक्षात त्यांना हलक्यात घेतलं गेलंय असंच दिसतंय. बळीराजाचे धान्य खरेदी करण्यासाठी नेमण्यात येणाऱ्या राज्य पातळीवरील खरेदी कंपन्यांचे अचानक उदंड पीक महाराष्ट्रात आले. ते देखील फडणवीस यांनी आता कापून काढले. राज्य कारभार कसा हलक्यात घेतला जातो याचं उत्तम उदाहरण म्हणून या शेतमाल खरेदीतील नोडल एजन्सी घोटाळ्याकडे बघावे लागते, अशी वस्तुस्थिती आली आहे. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री म्हणून सत्तासूत्र हाती घेताच राज्य शासनाने आधीच नियुक्त केलेल्या केवळ आठ एजन्सीज हमीभावाने धान्य, तेल बिया खरेदी करतील असे फरमान जारी करण्यात आले होते. याचा अर्थ या एजन्सीची संख्या सरकारने आठ वर का गोठवली? कारण म्हणे अनेक कंपन्यांना अनुभव नसताना शेतमाल खरेदीत उतरायचे आहे आणि त्यासाठी या कंपन्या राजकीय दबाव महायुती सरकारवर आणत आहेत. हा दबाव झुगारून तत्कालीन शिंदे सरकारने कंपन्यांची संख्या आठ वर गोठवली होती. पण शेवटी सेटर्स म्हणा किंवा दलाल सरकारी पदांवर बसले की ते सरकारचे निर्णयच काय, सरकार देखील आपल्या हिशोबाने फिरवतात. शिंदेच्या राजवटीतच शेतमाल खरेदी करणाऱ्या या नोडल एजन्सीची संख्या आठचा अंक भेदून तब्बल शेहेचाळीस वर पोहोचली. देशभरातला हा उच्चांक गाठला तो शेतकऱ्यांना लुटण्यासाठी, हेच यातून स्पष्ट होतंय. उत्तर प्रदेश सारख्या सर्वात मोठ्या राज्यात शेतमाल खरेदी करणाऱ्या नोडल एजन्सी जेमतेम दोन चार आहेत. महाराष्ट्रात त्यांचे उदंड पीक आणले ते सेटर्स आणि दलाल असूनही पुन्हा मंत्र्यांच्या पी ए किंवा ओ एस डी झालेल्या मंडळींनी. आता या एजन्सीज किती असाव्यात हे ठरवण्यासाठी मंत्री समिती स्थापन करताना मूळ आठच एजन्सीज हमी भावाने शेतमाल खरेदी करतील असे फरमान फडणवीसांनी काढले. ज्यांनी हा कारभार केला ते शिंदे गटाचे मंत्री होते अब्दुल सत्तार.
पण अशा भानगडींमुळेच ते आज मंत्रिमंडळात नाहीयेत. त्यांनी करून ठेवलेली घाण निस्तरणे भाग आहे. म्हणून फडणवीस यांनी घेतलेला हा निर्णय मात्र महायुतीत बेदिली असल्याची चर्चा घडवतो आहे. पण अशी कोणतीही बेदिली नाही, हा फेविकॉलचा जोड आहे, तो तुटणार नाही असे उत्तर देत एकनाथ शिंदे यांनी ही चर्चा फेटाळली आहे. हे जास्त धक्कादायक वाटतंय. मर्सिडीज देऊन उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची पदे पटकावणाऱ्या डॉक्टर नीलम गोऱ्हे महाराष्ट्रात धुराळा उडवून गेल्या. किती मर्सिडीज दिल्या हे त्यांनी सांगितले नाही, मात्र हा धुराळा उडवला तर परिषदेची आमदारकी आणि उपसभापतीपदी कायम राहता येईल असा विचार नीलमताईंनी केला असू शकतो. पण त्यासाठी त्यांनी साहित्य संमेलनाची जागा निवडणे कोणीच हलक्यात घेतले नाही. शिवसैनिकाला फुटका कप चहा देखील न देता पाच वेळा आमदारकी, थेट उपनेते पद पटकावणाऱ्या नीलमताई उद्धव ठाकरे गटाबद्दल असे बोलू शकतात? त्यांनी हे बोलणे खुद्द एकनाथ शिंदे यांनी हलक्यात घेऊ नये. मोठा उठाव करून शिंदे यांची रिक्षा उद्धव ठाकरेंची मर्सिडीज मागे टाकून पुढे गेलीये हे शिंदेंनी लक्षात ठेवावं. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी कालपर्यंत एक दिलाने घेतलेले निर्णय आज घोटाळे ठरतात आणि निष्ठेचे निशाण घेऊन पदांवर बसलेल्या माणसांचा भरवसा देता येत नाही. दुर्दैवाने महाराष्ट्राचे राजकारण असे सुरू आहे. त्याला तुम्ही आम्ही आणखी काय करणार? पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन To The Point मध्ये. तोपर्यंत धन्यवाद.